shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 26 जुलैला श्रावण महिन्यातील पहिलाच शनिवार आलेला आहे. श्रावण हा महिना अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. या श्रावण महिन्याची सुरुवात आज 25 जुलैपासून झालेली आहे आणि उद्या श्रावण महिन्यातील पहिलाच शनिवार आहे. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की श्रावण हा महिना अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. हा संपूर्ण महिना भगवान महादेवांना समर्पित आहे. या श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक दिवसाला एक विशेष महत्त्व असतं. त्यामध्ये सोमवार हा भगवान महादेवांना समर्पित असणारा दिवस असतो. त्यामुळे आपण श्रावण महिन्यामध्ये श्रावण सोमवारचं व्रत करत असतो. त्याचप्रमाणे या श्रावण महिन्यातील सोमवार इतकंच श्रावण महिन्यातील शनिवारला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं आणि असं म्हटलं जातं की या श्रावण महिन्यातील शनिवारचं व्रत प्रत्येक पुरुषाने करावे. स्त्रिया देखील करू शकतात, परंतु पुरुषांनी हे व्रत केलं तर ते खूप चांगलं मानलं जातं. आणि म्हणून तुम्ही बघितलं असेल, बरेच पुरुष मंडळी जे आहेत तर ते श्रावण महिन्यातील शनिवारचं व्रत करत असतात. आणि म्हणून हिंदू धर्मशास्त्रानुसार घरातील एक तरी पुरुषाने श्रावण महिन्यातील शनिवारचं व्रत आवर्जून करावं. जर तुम्ही करत नसेल तर या वर्षी तुम्ही श्रावण महिन्यामध्ये आवर्जून शनिवारचं व्रत करा. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की शनिवारचं व्रत का करावं, तर बघा, वास्तविक पाहता शनिदेव भगवान महादेवांना आपला गुरु मानतात आणि त्यामुळेच प्रत्येक शनिवार हा विशेष आणि शुभ असल्यामुळे श्रावण महिन्यामध्ये शनिवारचं व्रत हे केलं जातं. आणि म्हणून या शनिवारी जो व्यक्ती भक्तिभावाने व्रत करून शनिदेवाची पूजा करतो त्या व्यक्तीवर महादेवांची कृपा देखील होत असते आणि सोबतच शनिदेव देखील प्रसन्न होतात. त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये जर काही शनिदोष असेल, राहू केतूचा वाईट प्रभाव असेल तर तो सुद्धा दूर होत असतो. धार्मिक दृष्टीने श्रावण महिन्यातील शनिवार हा अतिशय शुभ असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच काही प्रभावी उपाय देखील केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या श्रावण महिन्यातील पहिलाच शनिवार तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण शिवलिंगावर अर्पण करा ही एक वस्तू. जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी, दोष नष्ट होऊन फक्त एक दिवसात तुमची प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. तुमच्या आयुष्यात जी काही साडेसाती चालू आहे तर ती देखील दूर होईल. धनप्राप्ती होऊन प्रगतीचे मार्ग मोकळे होतील.
तर अशी कोणती वस्तू तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. उद्या शनिवार आहे तर तुम्ही शनिवारी दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता. आता आपल्याला हा उपाय का करायचा आहे तर पहा, भरपूर दिवसापासून जर तुमचं एखादं काम अडलेलं असेल, बऱ्याच वेळा आपलं खूप महत्त्वाची कामं असतात, ती कामं आपली पूर्ण व्हावेत, त्या कामामध्ये आपल्याला यश मिळावं यासाठी आपण भरपूर प्रयत्न आणि कष्ट देखील करत असतो. कधीकधी आपलं काम पूर्ण होण्यासाठी सुद्धा येतं, परंतु अचानक काहीतरी अडचणी या निर्माण होतात आणि ते काम आपलं पुन्हा अपूर्ण राहतं. म्हणून तुमची जी काही अडलेली कामं आहेत तर ती पूर्ण होण्यासाठी, आपल्या मनातील सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तसेच तुमच्या घरामध्ये काही दोष असेल, काही नकारात्मकता असेल किंवा तुमच्या कुटुंबामध्ये काही दुःख असेल, वारंवार संकट आणि अडचणी येत असतील, मग या अडचणी आर्थिक असेल, शारीरिक असेल किंवा मानसिक असेल तर यासारख्या समस्या देखील या उपायाने दूर होत असतात. हा उपाय करण्यासाठी आपल्याला उद्या शनिवारी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. यामुळे आपल्या कुंडलीमध्ये काही शनिदोष असेल, राहुदोष असेल तर ते दूर होत असतात. यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहेत आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एका वाटीमध्ये थोडंसं दूध घ्यायचं आहे. एक कपभर तुम्ही दूध घेतलं तरी चालेल आणि त्या दुधामध्ये तुम्हाला थोडासा गूळ टाकायचा आहे. यानंतर एक स्वच्छ पाण्याचा तुम्हाला तांब्या भरून घ्यायचा आहे, बेलपत्र घ्यायचे आहेत आणि सोबतच तुम्हाला एक मूठभर जी उडदाची डाळ असते तर ती घ्यायची आहेत. शक्य असेल तर ज्याला वरून काळ्या रंगाची साल असते तर त्या सालीसहित तुम्ही ही डाळ घेऊ शकता किंवा मूठभर तुम्ही काळे उडीद घेतले तरीसुद्धा चालेल. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. तिथं गेल्यानंतर सर्वप्रथम दिवा जर प्रज्वलित नसेल तर तुम्ही स्वतः एखादा दिवा घेऊन जा आणि तिथे दिवा प्रज्वलित करायचा आहे. यानंतर आपल्याला शिवलिंगाजवळ उत्तरेकडे तोंड करून बसायचं आहे, म्हणजे आपलं तोंड हे उत्तर दिशेला येईल अशा पद्धतीने तुम्हाला बसायचं आहे.
यानंतर सर्वप्रथम तुम्हाला शिवलिंगावरती थोडंसं जल अर्पण करायचं आहे. यानंतर दुधामध्ये आपण थोडासा गूळ टाकलेला आहे तर ते दूध तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. यानंतर पुन्हा तुम्हाला स्वच्छ जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करून झाल्यानंतर तुमच्याकडे बेलपत्र असेल तर ते बेलपत्र तुम्हाला अर्पण करायचं आहे. बेलपत्र तुम्ही नेलं नसेल तर शिवलिंगावरती अगोदर कुणी हे बेलपान अर्पण केलं असेल तर ते उचलून घ्या, स्वच्छ धुवून काढा आणि पुन्हा ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. यानंतर काय करायचं आहे, जी तुम्ही उडदाची डाळ घेऊन गेले आहे तर ती आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहेत. आपल्या हाताची मूठ घट्ट बंद करायची आहेत आणि यानंतर तुम्हाला मनोमन तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत तर त्या नष्ट व्हाव्यात, निघून जाव्यात यासाठी प्रार्थना करायची आणि ही उडदाची डाळ जी आहे तर ती तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. जेव्हा तुम्ही या वस्तू श्रावण महिन्यातील शनिवारी शिवलिंगावरती अर्पण करता तेव्हा तुमच्या आयुष्यातून सर्व दुःख, संकट, अडचणी या निघून जातात आणि तुमची अडलेली कामे देखील पूर्ण होत असतात. या सगळ्या वस्तू अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून भगवान महादेवांचं नामस्मरण करायचं आहे आणि मनोमन तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. तसेच जेव्हा तुम्ही शिवलिंगावरती हे दूध अर्पण करणार आहे, जल अर्पण करणार आहे तेव्हा तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आता शिवलिंगाची पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला शनीच्या मंदिरामध्ये सुद्धा जायचं आहे. अर्थात शनिवार आहे, शनिदेवाला समर्पित असणारा दिवस आहे. शनी मंदिर जवळ नसेल तर मारुतीच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि तिथे सुद्धा तुम्हाला एक मूठभर काळी उडदाची डाळ जी आहे तर ती आवर्जून अर्पण करायची आहे. जेव्हा तुम्ही या दिवशी मारुतीला किंवा शनीला काळी उडदाची डाळ अर्पण करता तेव्हा त्या व्यक्तीचे सर्व संकट दूर होतात. याशिवाय शनी दोषाचा प्रतिकूल प्रभाव देखील नष्ट होतो. त्याचबरोबर तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे तो व्यवस्थित चालत नाही, हवं तसं त्यातून तुम्हाला फळ मिळत नसेल तर या दिवशी तुम्ही शिवलिंगावरती शमीची पानं अर्पण करा. असं म्हणतात की श्रावण महिन्यातील शनिवारी शिवलिंगावरती जल अर्पण करून शनीची पानं अर्पण केली तर आपला उद्योग व्यवसाय हा चांगला चालतो. नवीन नोकरीच्या संधी ज्या आहेत तर त्या येत असतात आणि म्हणून ज्यांना नोकरी प्राप्ती करायची आहे किंवा आपला व्यवसाय वाढवायचा आहे त्यांनी आवर्जून या दिवशी शिवलिंगावरती शमीची पत्र अर्पण करा. तसेच या उपायांसोबत तुम्हाला व्रत करणं शक्य असेल तर आवर्जून तुम्ही व्रत करा. ज्यांना व्रत करणं शक्य नसेल त्यांनी फक्त उपाय केले तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. त्याचबरोबर तुमच्या घराच्या आसपास जवळच पिंपळ वृक्ष असेल तर आवर्जून त्या पिंपळ वृक्षापाशी तुम्हाला मूठभर उडदाची डाळ किंवा मूठभर काळे तीळ अर्पण करायचे आहेत. झाडाखाली तुम्हाला एक दिवा लावायचा आहे, 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. यानंतर आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून आपल्या मनातील इच्छा ही आपल्याला व्यक्त करायची आहे. कारण या वृक्षामध्ये भगवान महादेवांसोबतच शनीचा सुद्धा वास असतो आणि म्हणून शनिवारी या झाडाची पूजा केल्याने आपल्याला धन, संपत्ती, ऐश्वर प्राप्त होते आणि आपल्या सगळ्या इच्छा मनोकामना ह्या देखील पूर्ण होत असतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.